पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चोंडीस राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा करणार, तसेच जिल्ह्यातील कामगारांना वैद्यकीय सुविधा मिळवण्यासाठी कामगार विमा योजनेअंतर्गत नगरला 100 खाटांचं रुग्णालय उभारण्याची घोषणा केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 292व्या जयंतीनिमित्त ते चोंडी येथे आले होते. यावेळेस त्यांनी ही घोषणा केली. जयंती सोहळ्याला लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची जयंती राज्यभरातून साजरी करण्यात आली. त्यांच्या जन्मगावी चोंडी इथं हा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी आणि अहिल्यादेवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून अनेक लोकांनी हजेरी लावली. धनगर बांधवांनी हातात पिवळे झेंडे घेत आणि डोक्यात ST आरक्षणाच्या समर्थनार्थ टोप्या घातल्या होत्या. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील यावेळी अहिल्यादेवी यांना अभिवादन केलं. आज अहिल्याबाई होळकर शिल्पसृष्टीमध्ये नागरिकांनी गर्दी केली होती. या जन्मोत्सव सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्र्यांसह आमदार उपस्थित होते. केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रेय, उत्तर प्रदेशचे आमदार SP Singh Baghel, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री राम शिंदे, माजी आमदार गणपतराव देशमुख आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी सगळ्या मान्यवरांना घोंगडी आणि काठी देत आगळा वेगळा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री राम शिंदे यांनी यावेळी मान्यवरांचं स्वागत केलं आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. यावेळी ST आरक्षणाचा मुद्दा उचलून सकल धनगर समाजाला आश्वासित केलं. यानंतर SP Singh Baghel यांनी अहिल्यादेवी यांच्या इतिहासाला उजाळा दिला. यानंतर त्यांनी आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालत उपस्थितांना दबावतंत्र अवलंबण्यास सांगितलं. त्यांचं भाषण जनसमुदायाला जिंकून गेलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलकर का हमने आपने सब वो लाइव देखा, बर्थ प्लेस भी देखा। हमारी ये मांग है कि अभी तक तो महाराष्ट्र गवर्नमेंट ने सब कुछ दे दिया है। ऑनरेबल एक्स प्रेसिडेंट शंकर दयाल जी शर्मा भी यहाँ आ चुके हैं, लेकिन आप जब दिल्ली में जाएंगे तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलकर ना केवल चोंडी में थी, ना केवल अहमदनगर जिले, ना केवल महाराष्ट्र में थी, ये पूरे देश के अंदर जो 12 ज्योतिर्लिंग है उनका जीर्णोद्धार भी किया, पूरे देश के अंदर काम किया। इसलिए हमारी ये जीनियन मांग है कि ये चोंडी गांव, उनका स्मारक, उनका बर्थ प्लेस और राष्ट्रीय स्मारक घोषित जरूर जल्दी से जल्दी किया जाए।
आणि हे राष्ट्रीय स्मारक झाल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये आपली ओळख महाराष्ट्राची नव्हे तर देशाची ओळख हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राहणार. आता मी जास्त इतिहासाच्या खोलात जाणार नाही, परंतु जे आपलं पार्लमेंट भरतं ते पार्लमेंट सुद्धा हे होळकर स्टेटची जागा आहे आणि त्यामुळं हे राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे, आपला एसटीचा प्रश्न सुटला पाहिजे. त्यामुळे सगळे तन मन धनाने आपलं एकत्र आलेलो आहोत. मतभेद मनभेद काही नाही, तुमचा आमचा प्रश्न एकच आहे, समाजाचा हा प्रश्न सुटला पाहिजे, लवकर सुटला पाहिजे. त्यासाठी आम्ही मंचावरची सर्व माणसं आमचे पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवून मंचावरती एकत्रित आलो आणि हीच खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण सर्वजण साजरी करतो आहोत असं जर म्हटलं तर वावगं होणार नाही.
पंकजा मुंडे यांचा करिश्मा मात्र अजूनही जैसे थेच पाहायला मिळाला. त्यांनी चोंडीला भेट देण्याची परंपरा पुढे सुरू ठेवणार असल्याचा पुनरुच्चार करत आरक्षणासाठी पुन्हा एकदा आश्वस्त करत भाजपा सरकारची बाजू लावून धरली. एकूणच कार्यक्रम यशस्वी झाल्याचं सुतोवाच हजारोंच्या जनसमुदायानं केले होते. आता यानंतर धनगर समाजाला आरक्षण मिळणार का हा मात्र औत्सुक्याचा विषय. प्रतिनिधी अजिंक्य दंडवते, जीवन न्यूज पुणे मेट्रो, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.